आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
रोहा पोलिसांची दारूबंदीसाठी धडक कारवाई, सर्वत्र पोलिसांचे कौतुक. रोहा पोलीस ठाणे हद्दीत मौजे टिटवी पोस्ट सारसोली येथील जंगल भागात गावठी दारू गाळप होत असल्याची गुप्त खबर दिनांक तेरा सप्टेंबर रोजी गुप्तहेराकडून मिळतात. रोहा पोलिसांनी धडक कारवाई करून आरोपी योगेश साऊ झोरे, मिलिंद दामू झोरे, काशीनाथ बाबू ढेबे, बाळाराम कोंडू होगाडे यांच्या गावठी दारूचे हटभट्टीची दारू तयार करताना व विक्री करताना सदर इसमाकडून गुळमिश्रित नवसागर रसायन हे जंगल भागात प्लास्टिकच्या टाकीमध्ये साठवून ठेवतात अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी सदरची हकीकत वरिष्ठांना कळवून पोलीस हवालदार भोईर, पोलीस नाईक शिंदे, पोलीस शिपाई दोरे, चालक पोलीस हवालदार गायकवाड कारवाई पथक तयार करून त्यांनी धडक कारवाई केली. दारू गाळप तयार करण्यासाठी लागणारे गूळ, नवसागर रसायन साहित्यासह एकूण तेरा टाक्या व पत्र्याच्या तीन टाक्या असा रुपये दोन लाख चाळीस हजारचा मुद्देमालासह जप्त केला. जागेवर आरोपी नंबर एक ताब्यात घेतले, मात्र तीन आरोपी जंगलात पळून गेले. गुन्हा भारतीय न्याय संहिता पस्तीस सेक्शन थ्री दाखल करण्यात आला. या आरोपीवर या अगोदर देखील गावठी दारू बाळगणे किंवा विक्री करणे या संदर्भात गुन्हा महाराष्ट्र दारूबंदी कायदा त्र्याण्णव ते प्रस्ताव सादर केला आहे. विरुद्ध रोहा पोलीस ठाणे येथे याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस दारूबंदी कायदा कलम पासष्ट खंड ई नोंद करण्यात आला असून पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब व अप्पर पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मारुती पाटील करीत असून इतर तीन आरोपी यांचा कसून शोध घेण्यात येत आहे. या बाबतीत आवाहन करण्यात येत आहे की सदर आरोपी कोणाच्या निदर्शनास आल्यास रोहा शहरात कोठेही गावठी दारू विक्री चालू असल्याबाबत माहिती दिसल्यास तत्काळ पोलीस ठाणे रोहा येथे मोबाईल क्रमांक eight four two one five eight eight six seven five येथे संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. कोकण गर्जनासाठी नजीर पठाण, रोहा, रायगड.